modnimb शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर दहाशे एक्क्याऐंशी हा चौदा पॉईंट बहात्तर गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी शून्य तीनशे दहा.
modnimb शहरात आज दुपारी पोलिसांकडून कारवाईचा धडाका सुरू करण्यात आला. modnimb शहरातील मुख्य रस्त्यावरील जय भवानी चौक, स्टेशन रोडवरील रस्त्यावर ही वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली. दुचाकी, चारचाकी वाहन परवाना नसलेल्या, दुचाकीवर ट्रिपल सीट फिरणाऱ्या, वाहन चालवत असताना मोबाईलवर बोलणाऱ्यांना, त्याचबरोबर गाडीला नंबर प्लेट नसलेल्या, इन्शुरन्स नसलेल्या, कागदपत्रे नसणाऱ्या वाहन चालकांवरती व वाहनांवरती दंडात्मक कारवाई करण्यात आली. पोलिसांकडून राबवण्यात आलेल्या या कारवाईत आज बत्तीस वाहनांवरती दंडात्मक कारवाई करत केसेस दाखल करत एकूण एकोणीस हजार चारशे रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्याचबरोबर अल्पवयीन वाहनधारकांवर देखील कारवाई करण्यात आली. टेंभुर्णी police स्टेशनचे police निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून सहाय्यक police निरीक्षक गिरीश जोग, ट्रॅफिकचे सहाय्यक police फौजदार Shri Dange, police head constable Shri Pawar, police constable Shri Salunke, Shri Raut यांनी ही कारवाई केली. रस्त्यावर पोलिसांकडून होत असलेली ही कारवाई पाहून अनेक वाहनधारकांनी रस्ता बदलून जाणे पसंत केले. आजच्या या कारवाईमुळे अल्पवयीन वाहनधारक व नंबर प्लेट, कागदपत्र, लायसन नसलेले ट्रिपल सीट जाणाऱ्यांनी याचा चांगलाच धसका घेतला असून पोलिसांकडून सुरू असलेली कारवाई पाहण्याकरता नागरिकांची मात्र मोठी गर्दी झाली होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.